प्रश्न 4, ABC हे त्रिकोणाचे शिरोबिंदू आहे. तर आपल्याला त्रिकोणाचे शिरोबिंदू दिलेले आहे आणि त्या बिंदूचे निर्देशक दिलेले आहे. तर प्रत्येक बाजूचा चढ काढा. तर त्रिकोणाच्या आपल्याला तिन्ही बाजूचा चढ काढायचा आहे, म्हणजे बाजू ABचा चढ, BCचा चढ आणि ACचा चढ. मग चढ काढण्याचा फॉर्म्युला काय आहे? Y2 minus Y1 भागीला X2 minus X1. तर पहिले आपण काढू रेषा ABचा चढ. कशाचा काढू? रेषा ABचा चढ. याचं सूत्र काय आहे? Y2 minus Y1 भागीला X2 minus X1. आता A आणि B, तर याचे जे निर्देशक आहे पॉईंटचे त्याला आपण काय म्हणू? X1 Y1. एच्या निर्देशकाला म्हणू X1 Y1 आणि बीच्या निर्देशकाला म्हणू X2 Y2. म्हणजे आपल्याला x1ची किंमत मिळेल 1, y1ची किंमत मिळेल -1, x2ची किंमत मिळेल 0 आणि y2ची किंमत मिळेल 4. आता या किमती कुठे ठेवावं लागेल? सूत्रामध्ये. तर रेषा ABचा चढ आपण समोर ठेवू. रेषा ABचा चढ y2 minus y1. तर y2 किती आहे? 4 मायनस y1. y1 किती आहे? -1 भागीला x2 minus x1. तर x2 आहे 0 मायनस x1 किती आहे? 1. आणि याला सॉल्व केलं तर काय होऊन जाईल? Minus minus plus, 4 plus 1 5 upon -1. 0 आणि -1 -1, म्हणजे याचं उत्तर किती येऊन जाईल? -5. त्याच्यानंतर आपल्याला काढायचं आहे रेषा BCचा चढ. रेषा BCचा चढ. आता इथे पण सूत्र होईल y2 minus y1 upon x2 minus x1. आता आपण परत सूत्र लिहिणार नाही, तर आता डायरेक्ट किमती ठेवू. तर B आणि C, तर B बिंदूचे निर्देशक होईल x1 y1, C बिंदूचे निर्देशक होईल x2 y2. म्हणजे x1ची किंमत आपल्याला किती मिळेल? x1 बरोबर 0, y1 बरोबर 4, x1 y1. आता ही होईल x2 y2. तर x2 आपल्याला मिळेल -5 आणि y2 आपल्याला मिळेल 3.
आता रेषा BCचा चढ बरोबर सूत्र काय आहे? Y2 minus y1 upon x2 minus x1. तर y2 minus y1 म्हणजे काय होईल? y2 किती आहे? 3 minus y1, y1 किती आहे? 4 upon x2 minus x1. तर x2 किती आहे? -5 आणि मायनस x1 किती आहे? 0. आणि याला जर आपण सोडवलं तर काय होईल? 3 आणि -4 याची वजाबाकी किती होईल? -1, कारण की वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह -1 आणि इथे -5 मायनस 0, तर 0ला अर्थ राहत नाही तर -5 होऊन जाईल. Is equal to इथे मायनस मायनस काय होऊन जाईल? कॅन्सल, म्हणजे काय होईल? 1/5, 1/5 रेषा BCचा चढ. त्याच्यानंतर आपल्याला काढायचा आहे रेषा ACचा चढ. कशाचा काढायचा आहे? रेषा ACचा चढ. याचं पण सूत्र होईल y2 minus y1 upon x2 minus x1. तर आता ए बिंदूचे जे निर्देशक आहे त्याला x1 y1 म्हणू आणि सी बिंदूचे निर्देशक आहे त्याला x2 y2. तर ए बिंदूचे निर्देशक 1 आणि -1, तर x1 किती होईल? 1 आणि y1 -1. x1 1 आणि y1 -1. आणि सी बिंदूचे निर्देशक याला x2 y2 म्हणू, तर x2 -5 आणि y2 3. आणि आता रेषा ABचा चढ काढण्याचं सूत्र आहे y2 minus y1 भागीला x2 minus x1. तर आता सूत्र एकदा लिहिलेलं आहे तर परत लिहायची गरज नाही. तर y2 minus y1, तर y2 किती आहे? 3 minus y1 -1, तर -1 कुठे लिहायचं? कंसात लिहायचं, भागीला x2 minus x1, तर x2 किती आहे? -5 मायनस x1 किती आहे? 1 आहे. मग याला सॉल्व केलं तर काय होऊन जाईल? मायनस मायनस प्लस आणि 3 प्लस 1 किती होईल? 4. Minus minus plus, 3 plus 1 4 upon इथे दोन्ही चिन्ह कशाचे आहे? मायनसचे आहे. तर चिन्ह कसे आहे? सारखे. सारख्या चिन्हांची काय होते? बेरीज होते. प्लसच्या चिन्हांची प्लसमध्ये आणि मायनसच्या चिन्हांची मायनसमध्ये. तर -5 आणि -1 किती होऊन जाईल? -6. आणि आता इथे आपण भाग कापू शकतो. बेदुने 4, बेत्रिक 6, म्हणजे उत्तर किती येईल? मायनस 2/3. प्रश्न 5, बिंदू ए, बी, सी आणि डी हे ABCD या समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत हे दाखवा. तर आपल्याला ABCD बिंदू दिलेले आहे, या बिंदूचे निर्देशक दिलेले आहे आणि ABCD हे बिंदू जे आहे ते समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. तर ABCD आपण चौकोन काढला तर ज्या चौकोनाच्या समोरासमोरील बाजू समांतर असतात त्याला आपण काय म्हणतो? समांतरभुज चौकोन. तर इथे आपल्याला AD आणि BC समांतर व्हायला पाहिजे आणि AB आणि DC समांतर व्हायला पाहिजे. तर आता रेषा समांतर कधी होईल? जेव्हा रेषेचा चढ कसा राहील? समान राहील. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? रेषा ABचा चढ काढावा लागेल, रेषा BCचा काढावा लागेल, रेषा CDचा काढावा लागेल आणि रेषा ADचा काढावा लागेल. तर चढ काढल्यानंतर आपल्याला AD आणि BCचा चढ समान दिसेल तर आपण AD समांतर BC म्हणू शकतो. AB आणि DCचा चढ समान असेल म्हणून आपण AB समांतर DC म्हणू शकतो आणि मग ABCD हे समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू होतील. तर आपल्याला सगळ्यात पहिले काढावं लागेल रेषा ABचा चढ. रेषा ABचा चढ. आता ABचा चढ काढायचा आहे तर सूत्र काय आहे? Y2 minus Y1 भागीला x2 minus x1. आता ए बिंदू जो आहे त्याचे निर्देशक होईल x1 y1, B बिंदूचे निर्देशक होईल x2 y2. तर x1 आपल्यासाठी किती होऊन जाईल? -4, y1 होऊन जाईल -7, x2 होऊन जाईल -1 आणि y2 होऊन जाईल 2. आता रेषा ABचा चढ याचं सूत्र आहे y2 minus y1 upon x2 minus x1. तर इथे आपल्याला किमती ठेवावं लागेल. तर y2 किती आहे? 2 minus y1 -7 कंसात लिहावं लागेल भागीला x2 minus x1. तर x2 आहे -1 मायनस x1 आहे -4. तर कुठे लिहावं लागेल? कंसात लिहावं लागेल. -4 आहे.
मग इथे काय होईल? Minus minus plus, 2 plus 7 किती होऊन जाईल? 9 होऊन जाईल. आणि इथे मायनस मायनस प्लस 4 होऊन जाईल आणि 4 मायनस 1 किती होऊन जाईल? 3 होऊन जाईल. आणि 3नी 9ला भागितलं तर 3 त्रिक 9, म्हणजे रेषा ए बीचा चढ किती होऊन जाईल? 3 होऊन जाईल. मग आता आपल्याला काढावं लागेल रेषा ए बी झाल्यानंतर बी सीचा चढ, बी सीचा चढ. याचं पण सूत्र y2 minus y1 भागीला x2 minus x1. आता बी सीसाठी, बी आणि सीसाठी, तर बी बिंदूला आपण काय म्हणू? x1 y1 म्हणू आणि सी बिंदूचे निर्देशक x2 y2. म्हणजे x1 आपल्याला काय मिळेल? -1 आणि x1 -1 आणि y1 2. x1 -1 आणि y1 मिळेल 2 आणि x2 मिळेल 8, x2 8 आणि y2 मिळेल आपल्याला 5. आता या किमती सूत्रामध्ये ठेवावं लागेल. तर आता रेषा बी सीचा चढ y2 minus y1, तर y2 किती आहे आपल्याजवळ? 5 मायनस y1, y1 आहे 2 अपॉन x2 minus x1, तर x2 आहे आपल्याजवळ 8 मायनस x1, x1 किती आहे? -1, कंसात लिहावं लागेल. बरोबर काय होईल? 5 मायनस 2 म्हणजे किती होऊन जाईल? 3 अपॉन इथे मायनस मायनस प्लस होईल, तर 8 प्लस 1 किती होईल? 9 होईल. आणि इथे जर आपण भाग दिला तर 3 1 3 आणि 3 त्रिक 9, 1 भागीला 3. आता आपल्याला काय करावं लागेल? BC झालं, आता रेषा CD चढ काढावा लागेल. रेषा CD चढ, याचं पण सूत्र होईल y2 minus y1 भागीला x2 minus x1. आता C आणि D, बिंदू C आणि बिंदू D, तर C बिंदूचे निर्देशक होईल x1 y1 आणि D बिंदूचे होईल x2 y2. म्हणजे x1 8 y1 5, x1 8 y1 5 आणि D बिंदू x2 y2, तर x2 5 y2 minus 4, x2 5 y2 minus 4, x2 5 आणि y2 minus 4. आता या किमती आपल्याला सूत्रामध्ये ठेवावं लागेल. तर रेषा CD चढ बरोबर y2 minus y1 भागीला x2 minus x1. तर y2 किती आहे? -4 minus y1, y1 आहे 5 अपॉन x2 आहे 5 मायनस x1 आहे 8. आता इथे दोन्ही चिन्ह कसे आहे? सारखे आहे. तर सारख्या चिन्हांची बेरीज होते, प्लस चिन्हांची बेरीज प्लसमध्ये, मायनस चिन्हांची बेरीज मायनसमध्ये. तर -4 आणि -5 होऊन जाईल -9 अपॉन 5 आणि 8ची काय आहे? वजाबाकी, आणि वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह. तर याची वजाबाकी 8 मायनस 5 किती होऊन जाईल? 3, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे -3. आता मायनस मायनस कॅन्सल होईल आणि 3नी जर भागितलं तर 3 त्रिक 9, म्हणजे इथे 3 येऊन जाईल. तर रेषा CDचा चढ किती होऊन जाईल? 3. त्याच्यानंतर आता आपल्याला काढायचा आहे रेषा ADचा चढ. कशाचा काढायचा आहे? रेषा ADचा चढ. तर रेषा ADचा चढ याचं पण सूत्र होईल y2 minus y1 upon x2 minus x1. आता इथे आपल्याला किमती ठेवावं लागेल. तर ए आणि डी, तर एचे निर्देशक होईल x1 y1 आणि डीचे निर्देशक होईल x2 y2. तर आता एचे निर्देशक x1 y1, तर x1 -4 y1 -7, -4 -7, x1 -4 आणि y1 -7. आणि डी बिंदूचे होईल x2 y2, D बिंदू. तर डी बिंदू x2 5 आणि y2 -4, x2 5 आणि y2 -4. आता आपल्याला काढायचा आहे रेषा ADचा चढ. मग सूत्र काय होईल? y2 minus y1 upon x2 minus x1. तर इथे y2 किती दिले आहे आपल्याला? -4 मायनस y1 किती आहे? -7, कंसात लिहावं लागेल.
भागीला आता x2 minus x1. x2 किती आहे? 5 मायनस x1 आहे -4. मग आता इथे काय येईल? मायनस मायनस प्लस होऊन जाईल, म्हणजे +7 +7 -4 म्हणजे किती होऊन जाईल? 7 minus 4 3 upon minus minus plus 5 plus 4 किती होऊन जाईल? 9. आणि इथे जर आपण भाग दिला तर 3 1 3, 3 त्रिक 9. आता स्लोप कशा कशाचा सारखा आला आहे? रेषा ABचा जो चढ आहे तो 3 आलेला आहे आणि रेषा CDचा चढ किती आला आहे? 3. तर रेषा ABचा चढ बरोबर रेषा CDचा चढ, रेषा ABचा चढ हा 3 आलेला आहे बरोबर रेषा CDचा चढ हा पण 3 आलेला आहे. तर रेषेचा चढ कसा आहे? सारखा आहे, म्हणजे या रेषा कशा होऊन जाईल? समांतर होऊन जाईल. तर रेषा AB समांतर रेषा CD. आणि त्याच्यानंतर रेषा BCचा चढ 1/3 आहे आणि रेषा ADचा चढ 1/3 आहे. म्हणजे रेषा BCचा चढ आणि रेषा ADचा चढ कसा आहे? सारखा. तर रेषा BCचा चढ बरोबर रेषा ADचा चढ हा किती आहे? 1/3 म्हणजे सारखा आहे. आणि रेषेचा चढ समान आहे म्हणजे या रेषा कशा होईल? समांतर होईल. म्हणजे रेषा BC समांतर रेषा AD. तर आता बघा, हा जो चौकोन आहे याच्या सम्मुख बाजू कशा आहे? समांतर आहे. म्हणजे हा काय झाला? समांतरभुज चौकोन. म्हणून आपण काय म्हणू शकतो? बिंदू ABCD बिंदू ए, बी, सी आणि डी हे समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहे आणि हेच आपल्याला दाखवायचं होतं.